देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याच्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये दररोज कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होत आहे आणि कल्याण शहर हे प्रदेश अध्यक्षांचं ग्रह शहर आहे त्याच्यामुळे इथेही लोकांच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाच्याबद्दल आकर्षण प्रवेश करण्यासाठी वाढलेला आहे म्हणून आज जतीन प्रजापती आणि भरत पाटील आणि शहापूर आसनगावच्या काही सहकाऱ्याने या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे त्यांच्या येण्यामुळे निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाला बळ मिळालेलं आहे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यांच्या प्रवेशामुळे निश्चित पक्षाला फायदा होईल यामध्ये काही दुमत नाही सगळ्यांची संकल्पना अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त सहकारी इतर पक्षातले जे भारतीय जनता पक्षामध्ये येऊ इच्छितात त्यांच्यासाठी आग्रहाने प्रयत्न करून त्यांना पक्षामध्ये आणण्याची भूमिका प्रदेशाध्यक्षांची आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी प्रवेश झाले काही अजून काही दिवसात होतील आपल्याला बघायला मिळेल असं आहे बघा याचा चुकीचा अर्थ काढण्याचं काही कारण नाही महायुती झाली तरी आम्ही असा प्रयत्न करणार की जास्त नगरसेवक आमचे झाले पाहिजे ज्यांचे जास्त नगरसेवक त्यांचा महापौर होणार युती करणं न करणं आमच्या हातात नाही युती करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष देवेंद्रजी एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा हे तिकडे ते सक्षम आहेत समर्थ आहेत ते जो निर्णय घेतील तो मान्य असेल परंतु भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमची भूमिका तर हीच राहील की आपले जास्त नगरसेवक निवडून आले तर आपला महापौर होईल ही त्याच्या पाठीमागे भावना आहे का बघा या सोसायटीचा विषय आहे ना हा पत्रकार बंधूंनी किंवा कोणीही त्याला पॉलिटिकली करण्याची आवश्यकता नाही हा विषय पॉलिटिक्सचा नाही नरेंद्र पवारांनी काय आरोप केले असतील तर त्यांचा काही गैरसमज असेल मला माहित नाही पण भूमिका माझी पण असेल किंवा त्यांची असेल किंवा अजून कोणाची असेल भूमिका एकच आहे सगळ्यांची माडामध्ये राहणाऱ्या लोकांना घरं मिळाली पाहिजे आणि घरं मिळावी म्हणून माझ्याकडे अनेकदा माडातले लोक आले रहिबशी आले एकदा तर मला वाटतं दोन हजार बावीसला की तेवीसला रात्री उशिरा माझ्या घरी आले होते पन्नास साठ त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी कल्याणच्या माझ्या ऑफिसला आलो आणि संबंधित डेव्हलपरला त्या ठिकाणी बोलून घेतलं त्यांच्यासोबत चर्चा केली चर्चा केल्यानंतर विषय असा समोर आला त्यांनी सांगितलं की मी दोनशे सत्तर का दोनशे ऐंशी मला आकडा आठवत नाही एचडीएफसी बँकेच कर्ज घेतलेलं आहे माझा जो प्रकल्प आहे तो ठप्प झालेला आहे त्याच्यामुळे मला काम करता येत नाही माझ्याकडे पैसे नाही मी बोल पैसे नाही तर एवढी पाचशे सातशे कुटुंब जाणार कुठे त्यांच्या जा भाड्याचे पैसे दिले पाहिजेत त्यांना लवकरात लवकर घर दिलं पाहिजे त्यांनी मला सांगितलं साहेब साहिट तुम्ही जरा मला मदत केली तर मी याच्यातून बाहेर पडेल मला काय मदत लागेल मला जर फायनान्स मिनिस्टरची भेट घालून दिली केंद्रीय निर्मला सीतारामन यांची तर माझं काहीतरी होईल मला काय त्याच्यात समस्या तर मी एचडीएफसी बँकेचं लोन घेतलेलं मला हा प्रपोजल स्वामीमध्ये द्यायचा आहे त्या स्वामी हा प्रप, प्रपोजल द्यायचा असेल तर सी बँकेची एनबोशी लागेल मी त्यांच्याकडे अनेक दिवस चक्रा मारतो मला ते एनबोशी देत नाही कारण त्यांचं कर्ज आहे ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे पण कदाचित मॅडमनी सांगितलं तर मला मिळू शकेल मी बोला ऍज अ बिल्डर म्हणून तुम्हाला ते भेटतील मॅडम असं मला वाटत नाही अशी समस्या पाच सहाशे कुटुंब ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर पाहिजे तर त्यांना तुमची भेट हवी आहे त्यांनी सांगितलं ठीक आहे क लिहिले कि पाच बजे मी देवलपर आहे बुलाना पडेगा किंवा मुझे भी पता नाही पूरी फॅक्टरी क्या वी साथ मे आयगा तो समजा पाए त्यांची सगळ्यांची एकत्र बैठक केली त्यांच्याबरोबर मी नावं सांगतो तुम्हाला अरविंद चौधरी विजय उबाळे प्रमोद सावंत आणि संतोष पाटील हे माडामध्ये राहणारे ही दिल्लीला आले होते त्यांची मी मॅडमच्यासोबत बैठक करून दिली त्याने जो डेव्हलपर आहे टायकोनवाला त्यांनी सगळी माहिती केंद्रीय अर्थमंत्र्यांना केंद्रीय अर्थमंत्र्यांची भेट इमिजिएट दुसऱ्या दिवशी मिळणं म्हणजे माडावाल्यांचे काही तर नशीब चांगले असतील म्हणून मिळाली त्यांनी सगळं ऐकून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं मी दे आणि एक महिन्यात एच डी एफ सी बँकेने एनवर्सी दिली आणि त्यांनी त्यांचं प्रपोजल हे स्वामीमध्ये सबमिट केलं आता स्वामीमध्ये सबमिट केल्यानंतर स्वामी त्याच्यानंतरची जी माहिती घेतलेली आहे ती माहिती अशी आहे की स्वामी ने ने प्रोजेक्ट ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी अशा प्रकारचं प्रपोजल यांना दिलं की आम्ही टेकओवर करणार फंडिंग करणार डेव्हलपर डेव्हलप करणार पण सगळ्यात आधी म्हाडामध्ये राहणाऱ्या त्या रहिवाशांना घरं देणार हे स्वामीची भूमिका त्यानंतर स्वामींनी लावलेले पैसे जे आहेत त्यांचे ते काढून घेणार नंतर एच डी एफ सी बँकेचे पैसे देणार आणि मग त्याच्यात प्रॉफिट असेल तर ते डेव्हलपरला देणार हे कोण देणार स्वामी अशा ह्या प्रकल्पाची फॅक्ट आहे पण मधल्या काळामध्ये काहीतरी लक्षवेधी झाली लक्षवेधीच्या वेळेला नरेंद्र पवार सांगतात ते बरोबर आहे त्या ज्या आमदारांनी लक्षवेधी केली त्यांना मी व्हिडिओ पाठवला मला फोटो बोलता येत नाही आणि त्यांना फोन करून सांगितलं की दोन्हीकडची बाजू ऐका तुम्हाला जी उचित बाजू बाजू वाटेल त्या बाजूने तुम्ही भूमिका मांडा त्यांनी त्यांची भूमिका मांडली राज्य सरकारने काय निर्देश दिले आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत मला काही त्याच्यावर भाष्य करण्याची आवश्यकता वाटत नाही पण आता त्यांचा गैरसमज आहे की आमचा आहे मला माहीत नाही आमचा असेल तर त्यांनी दूर करावा त्यांचं असेल तर मला काही दूर करण्याची आवश्यकता नाही मी काही डेव्हलपर नाही किंवा काय नाही मला इंटरेस्ट एवढाच आहे की माडाच्या वसाहतीत राहणाऱ्या लोकांना घरं मिळाली पाहिजे मी कोणाच्याही बाजूने नाही मी फक्त आणि फक्त त्या वसाहतीत राहणारी लोक जी माझ्याकडे पुन्हा आता ही आली होती पंधरावीस दिवसापूर्वी अधिवेशन चालू असताना तेव्हाही चाळीस पन्नास लोक रात्री बारा वाजता माझ्याकडे आले त्यांच्या भावना बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की या लोकांना लवकरात लवकर घर कशी मिळतील आता कोणाकडे जर अशा प्रकारचं काहीतरी प्रपोजल असेल की सहा महिन्याच्या मी अशा अशा पद्धतीने घर देऊ शकतो तर नरेंद्र पवारांनी असं त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी विश्वनाथ भुईरांच्या घरी त्यांना सगळ्यांना घेऊन गेलो होतो आता तुम्ही पक्षाचा उल्लेख केला तो पक्षावरच के पक्षा जायचं तर मग माझ्या घरी पण यायला पाहिजे होतं त्यांना घेऊन मला एका शब्दाने कधी ते बोलले नाही मी त्यांना कधी बोललो नाही माझा बोलण्याचा काही प्रश्नच नव्हता मी काय यांच्या संघर्षामध्ये कुठे नाही आहे मी प्रामाणिकपणे जी लिगल बाजू आहे ती धरून मी मदत करतो बाकी माझा काही कशातला काही रोल नाही ते माझ्याकडे आले असते तर मी त्यांना ही सगळी माहिती दिली असती जी आता तुमच्या माध्यमातून देतो तर त्यांच्याकडे कोणी माणूस असेल त्यांनी सगळ्या लोकांना समजावावं की सहा महिन्यामध्ये असा अशी व्यक्ती आहे ते सगळं टेकआउट करून तुम्हाला घर द्यायला तयार आहे म्हणजे याच्यात काय काय अडचणी आहेत एचडीएफसी बँकेचं कर्ज मी जे सांगितलं आकडा मला माहीत आहे दोनशे सत्तर दोनशेऐंशी त्या डेव्हलपरने लावलेले काही पैसे असतील ते, ते, ते सगळं अराउंड दी टेबल बसून पण माणूस असेल तर त्यांनी दिला पाहिजे जो लो लवकरात लवकर घर देईल त्याच्या बरोबर लोक राहणार ना त्याने व्यक्तीशी काय गरज आहे मी नेहमी सांगतो कोंबडा कोणाचा भांग देतो याच्याशी काय म्हटलं आहे का मतलब दिवस उगवला पाहिजे सूर्य उगवला पाहिजे आणि तो माडामध्ये राहणाराही विशयित उगवला पाहिजे आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा त्याच आहेत कोणाचे गैरसमज असतील तर ते त्यांनी दूर करावे या गोष्टीचं राजकारण कोणी करू नये ना नगर महापालिकेसाठी करावं ना विधानसभेसाठी सभेसाठी करावं आणि लोकसभेसाठी करावं

आणि माझी सूचना तीच आहे तुम्हाला तुम्ही हा विषय पार्टीवर नेऊच नका हा व्यक्तिगत विषय आहे मी ही त्याने के केला असेल शिवसेना शिवसेनावाल्यांनी पार्टीवर नेला असेल तर मला माहीत नाही मी त्याच्याबद्दल खुलासा करू शकत नाही ती माझी पार्टी नाही आणि मी त्यांचा नेता नाही मी भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे मी माझ्या पक्षाच्या बद्दलची भूमिका मांडू शकतो शिवसेनेने काय भूमिका घेतली कशासाठी घेतली हे त्यांना माहिती आहे आणि नरेंद्र पवारांनी का भूमिका घेतली हे त्यांना माहिती हे उपोषणाला का बसले मी कसं सांगू शकतो मी जी काय खरी वस्तुस्थिती होती ती तुम्ही याच्या आधी सांगितली तुमच्या मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून इथे भाडा रहिवाशांना मदत करणाऱ्या सगळ्यात लोकांना माझी सूचना आहे की कोणीही या गोष्टीचं राजकारण करू ज्यांच्या खांद्यावर माडावाल्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून गोळ्या मारण्याचं काम करणार त्यांना घर कशी मिळतील याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र या आणि एकत्र प्रयत्न करा हा काय प्रकार चालू झालाय मला तर काही कळत नाही आता नरेंद्र पवार का असे व्हिडिओ काढतात काय त्यांचे आहेत ते तुम्ही त्यांनाच विचारले पाहिजेत ते कशासाठी असं करतात तर त्यांनाच पाहिजे